नमस्कार मंडळी, मी सचिन, पुन्हा मी कोकणी सचिन या आपल्या आजच्या मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, गणपती सण आपले चालू असताना आज गौराईंचं आगमन होणार आहे. तर आम्ही दरवर्षी रानात जातो गौरी आणण्यासाठी. तर आम्ही आलो तर चार वाजलेत, पाऊस पण थोडं कमीच आहे आणि किती नजारा सुंदर आहे बघू शकता. तर आम्ही इकडे वरती सड्यावर येतो कारण आम्हाला वरती ते चिरडे मिळतात. तर मंडळी, आजचा आपण बघूया गौरी आगमन सोहळा कसा आहे आणि <clears throat> संध्याकाळी आरती असणार आमची आणि उद्या गौरी ओश आहेत. तर चला आमच्या गौरींचं आगमन बघूया.
दुसरं ठेवा, छोटा नेऊ ना.
या या. तर मंडळी, आता आम्ही निघालोय गौरी आणण्यासाठी, वरती रानामध्ये जातो. तर आम्ही सर्व वाडीतली मंडळी, या आमचे डॉन राकेश बोर्ड, किसना आमचे बुवा आणि आमचे दुसरे बुवा भजनाचे. कन्या कुठे गेला?
भडजींचा असा ब्राह्मण का आपण आता मुद्दा काय
तर आम्ही गवर रान आहे कुठे आहे तुम्ही बघू शकता, हे पूर्ण रान आहे आणि तुला आम्हाला वरती चढत जायचं आहे. आणि सर्व मंडळी आमची.
गोबर घातली आपण भटजी मूर्त काढायचा पाण्यात घालून.
रोहित महादेव संघ मला.
हो, तो बघा गेला खरोखर. हो, मग चांगलं आहे.
हो.
बाई हात लावा. ससा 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 असेल तर काय, इथं जंगल किती आहे. गवतन झालंय तो बघा.
रांगोळी आणलेली ना तू?
हो,
अरे पोरी ससा येत आहे बघा पुण्यात.
त्याला इकडे यायला सांगा, ते तिकडे जातील.
ससा बघा, ससा येत आहे बघा पुण्यात.
बाई स्वतः तूच फिरवा.
असू दे ना असं.
ते चला चिडच्याकडे त्याला.
गेले ते वाघ गेले, दोन वाघ गेले दोन.
ते वाघ गेले काय करणार आहेत?
काढून आणतील.
नाही. चला.
बरा भाई गेलाय.
अरे अजून लागतील.
आणि ह्याचं चेरड बघ.
हे बघ तुझ्या हातात दिले.
ठेवा तिथं, ठेवा तिथं.
अगे मग तिकडे नाही चला चला तुम्ही, जा इकडे.
चला चला.
एक हे इकडे. एक पण मूठ अजून झाली नाही. अरे इकडे ये.
ते पुढे घेसू.
तांदूळ टाकते.
ओ इकडे असलं बघा ना, तिकडे जा, तिकडे घेऊन या. मस्त लहान लहान ससा होता.
पकडायची नाही.
नाही लक्ष नाही त्याला, वाटली घेतली असेल.
जाऊ दे.
एवढा वेळ तो लोकांचा आवाज ऐकतो पण गप्प होता.
दर्शन झाला ना तुम्हाला?
हम्म. बरोबर होईल.
अगरबत्ती
त्या बघा काढले बाहेर.
पेटवताना मुश्किल आहे त्या.
नाही, हे आहे ना.
हो आहे, पण ते म्हणजे आहेत. घेऊन ठेवतो मी, जातो तिकडे बघायला. घेऊन ठेव हिरो. हम्म शूटिंग चालली.
काय होतं हे करताय?
मी जर निदान दे मला.
ए त्या पोरींना आवाज द्या सुगा का.
कुठे आहे किसना इकडे आहे.
कुणाला फोन, किसनाला फोन कर.
ही छत्री घेऊन ठेव, पाऊस आला तर.
हो असू दे.
हो. मंगळसूत्र.
हा बघा ताई बांगड्या घालत. अरे देवा बाबा थांब जरा.
थांब.
हो, तडक्यासाठी नको येऊ.
हे बघ,
छत्री पेटव.
हाय, हे
हे बघ,
आता ये अशी कर.
पाहिजे.
हात बाजू
सुनीता, तुला लागेल ना.
मंगळसूत्र असा उलटा घाला ना का असा?
असा असा.
असंच आहे.
नाही कशी ग पेटवता.
असा हा बटन दा. पावसाला मला घाबर आमच्या छत्रीला.
नाही जाणार आहे. नारळ
मुखवटं ठेवा तिथं नारळ आणि
फुलं आणली हो का आणखी?
नाही, ती ठेवा ताई.
नाही ते ठेवा.
नाही, ती घरात नेल आणली नाही ना. न्यायला सुयोगने आणला नाही तो.
हो काय?
करंटपणीचा नाही करायचं.
नाही तो सुपर.
हा हा लावा.
हा लावा.
येणार गेला. नाही काय गेला.
गेला गेला ताई. धाक धाक धाक.
आकाशने गेल्याची मुंबईत आणली.
काय?
आज गौरीसाठी छत्री मस्त आहे.
छत्री का रे दांडी नाही दिला तुमचा?
का?
बरी आहेस ना तू?
बरं नाही वाटत तुला ना?
हो, बरं नाही वाटत.
कोण करते जरा?
तिथं कसं समजलं इकडे आली.
तिकडे गेल्यावर बोलले ते.
तिकडे आतमध्ये शिरली होती हं?
हो, रोजच्या जागेवर.
काय जेवण
हे दोन्ही वाजता.
बोला.
अजून एवढंच लागेल ना?
आवाज पण
श्रीच्या हातात आहे थोडं.
हा तीन अशा आहे.
हा? भेटले ना?
होय, अजून शोधूया, तीन लागतात ना त्या?
काय बोललाय?
काय नाही
हात झाला सुटला.
नाही ताई.
सुटला. आता काय त्यांचे नाही नाटक करतो.
वर कर, वर कर.
तुझी मामी.
ते त्यांच्याकडे दे.
अरे पकड.
इकडे इकडे मार, इकडे मार. काय करतो? याला येतं की नाही चालवता? हा.
येतो.
चष्मा ना माऊ झोपले.
हे तुझ्या सोनाळू सोनाळू.
सोनालू तिकडे
दिसत नाही कुठं फुललेला.
आणलाय?
काही नाही आणलं नाही. चालतंय.
तुझ्या
काय नाही.
तुझा हाईट शिकायला पाहिजे.
साप न्या गावाला सांगा. साप न्या बाई साप.
पुरी का काय करू?
साप दोन किलो
तो ओला हळदी कुंकू सगळ्यांना सगळ्यांना.
ओला लावा सगळ्यांना.
भरपूर पातळ झालं जरासं आहे.
चला आरती करायला या.
होती.
हम्म. ते बाजारातली हो.
ते कापून खावे.
चला सुरुवात करा.
चला सुरुवात करा आरतीला.
माझ्या दोन काय चार
आज दोन ताट देऊ का मी?
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उंची दुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची जय देव जय देव श्री मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
घेतो, चार.
गौरी कुमरा चंदनाची मूर्ती कुंकुम चंचरा हिरे जडित मुकुट शोभा सोबरा. लंबोदर पीतांबर करवर वंदना सरतोंड वक्रतुंड. वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव तुझी पाता सुरवसे नारी साई संगे बंधू न बोले काही साई सापडलो परवाही ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी प्रसन्न शील वाटून मुरमुरले आशा नरहर झाला पुष्पांजलीचा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी पायी नरपत्रे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळे मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा. हरे कृष्णा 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 हरे हरे. गौराय माते की सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा.
एक ही जय.
पेशी नको गुणवंता अनंता रघुनायका मागणी जय जय. माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुझा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं सुसर्वदा. माते की जय. कसला ससा गेला रे इथनं मगाशी.
पकडायचे ना.
अरे काय मी बघत टाय टाकायला पण ते जाऊन.
आजच नेमका विसरलोय. अरे माझ्या हमेशा असते खिशात.
की जय.
आले वाटून जा, आले वाटून जा. ए ए मामा, असा इथनं जा, तिरडे आत बस इकडं.
नाही, तिकडे भरपूर झालं.
नानाला आता इथनं गेला खाली. नाना जा इकडे आहेस काय?
चला तर मंडळी, आता आम्ही गौरीला घरी घेऊन निघालो आणि मंडळी किती आहेत ते बघू शकता गौरीला घरी नेण्यासाठी. राणी फोन कर.
दिसलो आम्ही.
सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो
रूप पाहता लोचनी, रूप पाहता
इकडे घरात आलो, इकडे आलोय.
लोचनी, जोडी बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
पाहता लोचनी.
गणपती दिसला ग मला, गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला. गणपती दिसला ग मला जास्वंदीच्या फुलात मला जास्वंदीच्या फुलात. गणपती दिसला ग देव गालाच्या हातला. गणपती दिसला ग देव गालाच्या हातला.
हे हे हे.